नमस्कार मित्रांनो, अभिनेता राकेश बापट हा नेहमीच कोणत्या न कोणत्या कारणामुळे चर्चेत असतो. दरम्यान सध्या तो बिग बॉस मराठी 6 मध्ये सहभागी झाला असून प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरत आहे. राकेश बापट बिग बॉसमध्ये जाण्या अगोदरही त्याने साकारलेल्या भूमिका, सोशल मीडियावर केलेल्या पोस्ट याबरोबरच त्याच्या खाजगी आयुष्यामुळे देखील तो अनेकदा चर्चेत असायचा. आता राकेश बापटची पूर्वश्रमीची पत्नी रिद्धी डोगराने एका मुलाखतीत केलेल्या भाष्यामुळे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तिने तिच्या लग्नाबद्दल, घटस्फोटाबद्दल तसेच घटस्फोटानंतर त्यांच्यात असलेल्या मैत्रीबद्दल वक्तव्य केलं आहे. राकेश बापटबद्दल बोलताना म्हणाली, मी आणि माझा एक्स पती राकेश खूप चांगले मित्र आहोत. आम्ही घटस्फोट घेतला आणि आम्ही आमची मैत्री वाचवली आहे. आम्ही एकमेकांसाठी जोडीदार म्हणूनच योग्य नव्हतो, पण खूप चांगले मित्र आहोत. एकमेकांची गुपिते गुपितच ठेवतो, एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो, असे म्हणत रिद्धीने घटस्फोटानंतर राकेश बरोबर उत्तम मैत्री त्याचबरोबर उत्तम बॉन्डिंग असल्याचं सांगितलं. रिद्धी आणि राकेश यांची मर्यादा लेकिन कब तक मालिकेदरम्यान भेट झाली होती. त्यानंतर त्यांनी 2011ला लग्नगाठ बांधली. मात्र 2019ला ते वेगळे झाले. दोघांनी विचार करून एकत्रित हा निर्णय घेतला होता. घटस्फोटानंतरही त्यांच्यात खूप चांगले नाते असल्याचं यावेळी रिद्धी म्हणाली. आजही ते त्यांची मैत्री जपत असल्याचं दिसतंय. दोघेही विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटतात. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.